हाय गाईज, आता ममता म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केले. माझ्या भाकरी बिकरी झाल्या ना, वाजले 9:20 बघा. माझी देवबत्ती पण झालेली आहे. मगाशी भाकरी व्हायचे पहिलाच देवबत्ती पण झालेली आहे. फुल परला देवा. काय संकष्टी आहे गाय, अंगारकी बघा. देवबत्ती झाली मस्त करून. चला, आता माझी कामं ते मी उरकता सगळी. भाकरी झाल्या, सिलेंडर उचलाचा आयुष्य उचलून घेता. रेडी झालेलं आहे बाबा. भांडी घासायची आहे, कपडे धुवायचे आहेत. चला, आता ते भांडी नंतर तुम्हाला दाखवते. माझी भांडी पण घासून झालेली आहे इथे बघा. मी भांडी घासल्या ना, तिथं कपडे निपटायला मशीन लावले. सगळं आटोपलेलं घरात, भांड्या घालायच्या आहेत. आज उपवास. गाईज, आता कपडे निपलून झालेलं आहे. वाळत टाकताना हे जुनं करता, हे पण सगळं वाळलेलं आहे कपडं. हे सगळं काढून घेता मी आणि हे टाकता आता. चला गाईज, स्टँडवर कपडे वाळत टाकून झालेलं आहेत आता. चला आता गाईज, माझी सगळी कामं आटपून झालेली आहेत. मी इथे खिचडी बनवलेली बघा. खिचडी खाऊन झाली ना, आता मी पाण्या बनवता. पोरा गेली शालन, लय मस्ती करतात. आता मी सगळी पानं धुवून बिवून घेतलेली आहे. आता लसूण बिसून सोलता. चला गाईज, मी इथं हे कालून घेतलेलं ना, आता मी बनवायला घेतल्या पाण्यानं. इथं पाणी ठेवलं तापत बघा. तर हे सगळं करून घेता, मग तुम्हाला दाखवता. पीठ बीठ सगळं कालून घेतं. तर मी घेतल्या बनवायला, इथं बनवल्या झाल्या तुम्हाला दाखवता. चला गाईज, इथं आलवड्या पण झालेल्या आहेत बघा, आलवड्या झालेल्या आहेत. मी आता उठलो ना, मी आता घेता नारळ किसाला बघा. नारळ किसा मोदकाला नारळ किसून घेऊ. चला, नारळ किसून घेता, मोरवी हा आपली. चला, नारळ किसल्या तुम्हाला दाखवतो. गाईज, आता खोबरा किसून झालेला न मी घेतले इथे गुल कापाला आणि इथं तूप टाकलेला कलन बघा. आता चला, आपण या करून घेऊ.
गाईज बघा, माझं मोदक झालेलं आहे. मी मस्त केसर बिसर ठेवलेला त्यांच्यावर. बघा, मोदक आपला आता आता ठेवलं मी. इथे ठेवले चहा. नाही दोघं साधे. गाईज, इथं आपलं मोदक झालेलं आहे बघा, मोदक तयार आहे. आता इथं भांड्याचं बेसिंग भरलेलं आहे. ही भांडी घासून घेता सगळी. अजून चपात्याने पीठ बांधायचा तो बांधून घेता पहिला, मग भांडी घासता. आता दिवा लावायचा बाहेरचा. चला, यो दिवा तुम्ही लावलेला, दिवा लावून घेतलेला मी. बघा, ह्यो दिवा लावलेला. आता बाहेरचा घेता लावून. आता वाजल्या 7 बघा. चला इथं चपात्या पण झालेल्या आहेत बघा. परत इथं बेसिंग भरलेला भांडे, डाल घालता आणि वाटाण्याची भाजी घालता. चला.
तुम्हा सगळ्यांबरोबर मला किती मज्जा आली आज. मी मूवीज किती दिवसानंतर बघितलाय.
कशी पडली चापट मस्त मजा.
कर, मस्ती करत ना कर. गाईज, आता जेवण बिवण झालेला आमचा, ओटा बिटा साफ झालेला. आता झोपाची तयारी. आणि कार्तिक बघा कसा मस्ती करत. कार्तिक, ऐ कार्तिक, इकडे बघ.